जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये घडलेल्या अतिरेकी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. या भीषण घटनेत अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांचा बळी गेला आहे. देशभरातून या घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात येत आहे. अमरावतीच्या इर्विन चौकात प्रहार जनशक्ती पक्षाने मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहत या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. दोन दिवसांपूर्वी जम्मू काश्मीरमधील प्रसिद्ध पर्यटक स्थळ पहलगाममध्ये अतिरेक्यांनी अचानक गोळीबार करून अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचा जीव घेतला. या क्रूर कृत्याचा देशभरातून तीव्र निषेध व्यक्त होत आहे. अमरावतीमधील इर्विन चौकात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मेणबत्ती प्रज्वलित करून दोन मिनिटे मौन पाळण्यात आले. प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके, वसू महाराज, गोलू पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मृतांप्रती आदरांजली वाहिली. यावेळी बंटी रामटेके यांनी सरकारवर टीका करत म्हटलंय की पहलगाम सारख्या संवेदनशील पर्यटन स्थळी पुरेशा प्रमाणात सुरक्षा व्यवस्था नव्हती आणि त्यामुळेच हा भयानक हल्ला घडलाय. त्यांनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
पहलगाम येथे जो दहशतवादी जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा प्रहार जनशक्ती पक्ष निषेध करीत आहे आणि जे मृत्युमुखी पडलेले आहे त्या हल्ल्यामध्ये त्यांना त्यांना आमची भावपूर्ण आदरांजली आणि श्रद्धांजली. या देशामध्ये जो आज जो सर्वात मोठा हे जे या वर्षी जे त्या हत्या हे झालेला आहे, हा दहशतवादी जो हल्ला झालेला आहे, त्या निषेधार्थ आम्ही या सरकारचाही निषेध करतो आणि हा हल्ल्याचाही जाहीर निषेध करतो. याच्यावर कठोर कारवाई हा झाली पाहिजे. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाने आज मौन धारण करून आज श्रद्धांजली दिलेली आहे.
दोन दिवसापूर्वी काश्मीरमध्ये पहलगाम येथे ज्या निष्पाप पर्यटकांचा दहशतवाद्यांनी जीव घेतला, त्यांच्यावर अमानुषपणे गोळीबार केला, त्या भ्याड हल्ल्याचा प्रहारतर्फे आम्ही निषेध करतो आणि ज्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले त्यांच्या परिवाराप्रती त्यांच्याप्रती आम्ही संवेदना व्यक्त करतो आणि जो मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहतो. या अशा भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्वत्र भारतभर निषेध व्हायला पाहिजे आणि या दहशतवादी कृत्याच्या मागं जो कोणी असेल त्याला पकडून त्याला उजागर करून त्याला कठोर त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. यामध्ये कुठल्याही कोण्याही लोकांनी पक्षपात किंवा राजकारण करू नये. अशा दहशतवाद्यांना समोर आणावं आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून या भारतात शांती आणि प्रेम सदाचार नेहमी नेहमी राहत होत राहो यासाठी आम्ही ईश्वरचरणी सुद्धा प्रार्थना करतो आणि सरकारच्या सुद्धा चरणी प्रार्थना करतो. त्यांनी अशा हल्ल्याचा हल्ल्याचा हल्ला होऊ नये यासाठी काही उपाययोजना करायला पाहिजे, त्याच्या प्रती प्रती काहीतरी ठोस पावले उचलायला पाहिजे, जेणेकरून असे दहशतवादी हल्ले पुन्हा होणार नाही.
देशाच्या एकात्मतेवर घाला घालणाऱ्या या अतिरेकी हल्ल्याचा सर्व स्तरावून निषेध होत आहे. अशावेळी सर्व भारतीयांनी एकत्रित येऊन शांतता आणि सौहार्द राखण्याची गरज आहे.